मटका बुकीला अधिकृत परवानगी, मटका बुकीला अधिकृत परवानगी, मटका बुकीला अधिकृत परवानगी. ऑनलाईन
मटका बुकींना अधिकृतपणे परवानगी देऊन तरुणांना रोजगार द्यावा, कपाळाला मुंडण बांधून राष्ट्रीय विकास सेनेचे अनोखे असे आंदोलन करण्यात आज आले. अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर मटका खेलो आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळीस या आंदोलकांनी दिला आहे.
मोबाईलवरती जंगली rummy, ludo game, dream 11 circle, तीन पत्ती अशा पद्धतीनं ऑनलाईन खेळ सुरू आहेत. त्याच्यामध्ये लहान मुलापासून तरुण तरुणी ते गेम खेळत आहेत. पैशाची त्या ठिकाणी लूट होत आहे आणि जे तरुण आहेत बेरोजगार ते सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ह्या गेम खेळून पैशाची त्या ठिकाणी त्यांच्याकडून लूट होत आहे. तर आमची मागणी अशी आहे की राज्य सरकारनं जसे ऑनलाईन गेम सुरू आहेत त्याच धर्तीवरती मटका बुकीला सुद्धा मान्यता दिली गेली पाहिजे. कारण का मटका बुकीसारखा प्रामाणिक धंदा कुठलाच नाही. आज बेरोजगार तरुण असंख्य रस्त्यावरती फिरत आहेत, व्यसनाधीनता वाढलेली आहे, त्या ठिकाणी गुन्हेगारी वाढलेली आहे. त्यामुळे पोलिसांच्यावरचा ताणसुद्धा कमी होईल. अधिकृत मटका बुकीला मान्यता दिल्या गेल्यामुळे त्या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांना मानधन मिळेल, प्रशासनानं त्यांना मानधनसुद्धा दिलं गेलं पाहिजे आणि त्यांना पेन्शनसुद्धा दिली पाहिजे. आज लहान मुलंसुद्धा, लहान मुलांना अभ्यासक्रम येतो, अभ्यासक्रम सोडून त्या ठिकाणी अशा पद्धतीचे ऑनलाईन गेम खेळत बसतात मुलंसुद्धा. लक्षात घ्या, आज महाराष्ट्रामध्ये सरकार एकीकडं नागरिकांचं, लोकांचं शोषण करत आहे आणि मार्केटिंग, दामदुप्पट पैसे करून देणं, ऑनलाईन पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवून लोकांची लूट केली जाते. तर हे थांबेल, त्यामुळं राष्ट्रविकास सेनेनं एक अनोखं आंदोलन केलं आहे. बेरोजगार तरुणांना मुली मिळत नाहीत लग्नासाठी, त्यांना ज्या वेळेला काम मिळेल त्यावेळेला त्यांचं पोट भरेल आणि त्यांची लग्नसुद्धा होतील. यासाठी राष्ट्रविकास सेनेनं डोक्याला बाशिंग बांधून या ठिकाणी एक वेगळं आंदोलन करत राज्य शासनाला आम्ही विनंती करतोय की आपण मटकाबुकीला मान्यता द्यावी आणि मटकाबुकीवरती काम करणाऱ्या तरुणांना, तिथल्या कामगारांना मानधन मिळावं आणि त्यांना पेन्शनसुद्धा मिळावी. यासाठी लक्षवेधी या ठिकाणी आंदोलन करत आम्ही राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे. बघा, राष्ट्रविकास सेना पक्षाकडून आम्ही sangli जिल्ह्यामध्ये वरिष्ठ पोलीस प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहेत. जे जिल्ह्यामध्ये अनधिकृत पद्धतीनं जो जुगार मटका बुकी चालू आहे तर तो बंद व्हावा म्हणून आम्ही मागणी करत होतो. जुगार मटक्यामुळे काय व्हायला लागले, क्राईम वाढतंय, गुन्हेगारी वाढते, पोलिसांना त्रास होतोय. तर याच्यासाठी आम्ही वैतागून हे अनोखं आंदोलन करत राज्य शासनाला मागणी करतोय की मटका बुकीला अधिकृतपणाने मान्यता द्यावी.